नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्यात तुमच्या राशीनुसार ही कामे करा, सर्व समस्या होतील दूर. आषाढ महिना तेवीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू झाला आहे. भगवान विष्णूंना हा महिना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात राशीनुसार काही उपाय केल्यास प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळते. आषाढ हा हिंदू कॅलेंडरचा चौथा महिना आहे, जो तेवीस जूनपासून सुरू झाला आहे आणि एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपेल. आषाढ महिना पावसाळ्याच्या आगमनाचे संकेत देतो. मान्सून दोन हजार चोवीस शिवाय हिंदू धर्मातील अनेक महत्त्वाचे उपवास आणि सणही याच महिन्यात होतात. हा महिना भगवान विष्णूंचाही आवडता महिना आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची कृपा मिळविण्यासाठी या महिन्यात विशेष पूजा करणे महत्त्वाचे आहे. आषाढ महिन्याशी संबंधित काही उपाय ज्योतिषशास्त्रातही सांगण्यात आले आहेत. राशीनुसार हे उपाय केल्यास भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. आषाढ महिन्यातील व्रत आणि सण. आषाढ महिन्याच्या पहिल्या दिवशी छत्री, मीठ आणि करवंद ब्राह्मणाला दान करतात. श्री जगन्नाथजींची रथयात्राही याच महिन्यात काढली जाते. या महिन्यात सूर्य आणि देवीचीही पूजा केली जाते. या महिन्यात तंत्र आणि शक्ती उपासनेसाठी गुप्त नवरात्री देखील साजरी केली जाते. या महिन्यात श्री हरी विष्णू झोपायला जातात. पुढील चार महिने शुभ कार्ये वर्ज्य आहेत. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सवही साजरा केला जातो. आषाढ महिन्यात सर्वात फलदायी उपासना गुरूंची आहे. राशीनुसार आषाढ महिन्यात करा उपाय. मेष राशी. या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. वृषभ वृषभ राशी. लहान मुलींना साखर दान करा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येईल, तसेच कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत असेल. मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात गाईला हिरवी मूग डाळ खाऊ घालावी. यामुळे आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. कर्क राशी. कामात यश मिळत नसेल तर कर्क राशीसाठी आषाढ महिन्यात लाल रंगाच्या कपड्यात सफरचंदाचे फळ बांधून ठेवावे. आषाढ महिना संपला की तो नदीत सोडावा. सिंह राशी. आषाढ महिन्यात सिंह राशीच्या लोकांच्या कपाळावर लाल चंदन लावा. त्यामुळे सर्व बिघडलेली कामे व अपूर्ण कामे पूर्ण होतील. कन्या राशी. या महिन्यात पक्ष्यांना गहू खाऊ घाला. असे केल्याने पितर प्रसन्न होऊन त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात देवी भगवतीला मसूर अर्पण करावा, त्यामुळे समस्यांपासून सुटका मिळते. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी महिनाभर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. धनु राशी. आषाढ महिन्यात मंदिरात जाऊन देवाची पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन अशोकाच्या पानांची माळ अर्पण करावी. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी गरीब आणि गरजूंना गोड वस्तू दान कराव्यात, यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. मीन राशी. संपूर्ण आषाढ महिन्यात गहू तांब्याच्या भांड्यात घेऊन लाल कपड्यात बांधा किंवा झाकून ठेवा. यानंतर कोणाला तरी दान करा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.